आज जीर्ण काळ्या ठिक्कूर कोळशासम भासतोय हा रायगड. राखेची पूड अंगावर लेवून थंडगार पडलेल्या आव्हाळ्यातल्या कोळशाचा ढीगच जणू. निस्तेज आणि निर्जीव, अचेतन. ज्या राजगडाने आजवर शंभूबाळाचे कोवळे स्वर कानात साठवले त्याच शंभूराजांच्या मृत्यूची वार्ता ऐकावी आणि तीही खुद्द शिवाजीराजांच्या मुखातून. आग्र्यावरून निसटून राजे रायगडी आले. राजे झपाझप पावलं टाकत पायऱ्यांच्या दिशेनं गेले. भर दुपारच्या लख उन्हात दशक्रिया विधीची तयारी सुरू झाली. सुंभ, मडकं, श्वेत वस्त्र, तुळशीचा हार, तुळशीच्या मुळातील माती, काळे तीळ इत्यादी सर्व सर्व. राजे, शंभूबाळांच्या मृतदेहाला तुम्ही स्वतःच अग्नी दिलात का? पूर्वेकडच्या मोकळ्या पटांगणात बसलेल्या ब्राह्मणाने सवाल केला आणि शंभूराजांच्या विचारात समाधीस्थ असलेले शिवाजीराजे भानावर आले. लगबगीनं डोळ्यातली आसव मनगटात मुरवत राजांनी आऊसाहेबांकडे पाहिलं. डोळ्यात काळीज आणून आऊसाहेब राजांकडे पाहत होत्या. होय होय, आम्हीच अग्नी दिला आमच्या शंभूराजांच्या पार्थिवाला. राजांचं हे वाक्य सडसडत आऊसाहेबांच्या कानी गेलं आणि त्यांच्या नेत्रामधले अडलेला आसवांचा बांध फुटून घळाघळा ओघळू लागला. छोट्या येसूबाई तर रडून रडून पुरत्या सुकल्या होत्या. त्यांच्या अंगावरचे श्वेतवर्णी वस्त्र राहून राहून राजाच्या काळजाला टोचत होतं. महाराजांनी साऱ्यांच्या डोळ्यातली आसवं क्षणभर पाहिली आणि हुंदका आवरत समोर पाहिलं. मृत्यू अटळ आहे, तो कुणालाही चुकलेला नाही. जन्म मृत्यूचे हे चक्र अविरत चालूच राहते. शास्त्रानुसार दशक्रिया विधीपर्यंत मृत सदस्यांचा आत्मा घरामध्येच वावरत असतो. म्हणजे शंभूराजांचाही आत्मा आता आपल्या अवतीभोवती आहे असं आपण म्हणू शकतो. तो तसाच ताटकळत ठेवणे अयोग्य. होता होईल तेवढी त्याला मुक्ती मिळावी. शंभूराजांचा आत्मा आता मुक्त करण्याची वेळ आलेली आहे महाराज. दीर्घ उसासा टाकत राजांनी होकार दिला. तसा तो ब्राह्मण उठून उभा राहिला. शेजारी नावी आदबीनं बसलेला होता. निराजींनी इशारा करताच नावी राजांसमोर येऊन बसला. त्याच्या हातात धारदार वस्त्रा होता. राजांनी डोळ्यानेच त्याला होकार दिला. तसा आवंडा गिळत त्याने राजांची दाढी मिशी आणि डोक्यांवरचे केसही वपन केले. ते दृश्य पाहताना मात्र निराजींच्या डोळ्याच्या कडा रक्ताळल्या. स्वराज्यासाठी एवढा मोठा त्याग शिवाजी राजांशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही याची त्यांना जाणीव होत होती. पण दुर्दैव असं होतं की निराजी, माणकोजी, कोतोबा, दत्ताजी या सर्वांना तोंड बंद ठेवण्याशिवाय मार्गच नव्हता. हा प्रसंग पाहण्यापेक्षा मरण आलं असतं तर त्याची वेदना तरी थोडी कमी झाली असती अशी भावना प्रत्येकांच्याच मनात होती. शेणाने सारवलेल्या जागेवर राजांनी तीन मडकी ठेवली. तिन्ही मडक्यांवर भाताचे गोळे ठेवले. मुठीमध्ये गंगाजल घेतले आणि अंगठ्याने सर्व मडक्यांवर वाहिले. नैवेद्यांवरही अंगठ्याने पाणी सोडले आणि राजे बाजूला झाले. लांब लांबपर्यंत एकही कावळा दिसत नव्हता.
कसा शिवणार पिंडाला कावडा? काही क्षण हवेत विरून गेला. तसा तो ब्राह्मण येसुबाईकडे पाहत म्हणाला, राजे, मला वाटतं शंभूराजांचा जीव पत्नी येसुबाईमध्ये अडकला असावा. सतीचा विधी उरकला तर शंभूराजांचा आत्मा मुक्त होऊ शकतो. ब्राह्मण असं म्हणताच राजांच्या डोळ्यात ज्वालामुखी धगधगू लागला. पण अवतीभोवतीची रयत पाहून क्षणात मनातल्या मनात रागावर बर्फाची चादर ओढत राजे ताडकन उभे राहिले. तिकडे शंभूराजांचे जोडे छातीशी कवटाळून येसुबाईंची सती जाण्याची तयारी सुरू झाली होती. तसे राजे हुकमतीने चालत आऊसाहेबांसमोर गेले. दगडी चौथाऱ्यावर आऊसाहेब बसलेल्या होत्या. त्यांच्या समोर जात राजे खाली बसले आणि आऊसाहेबांच्या पायावर हात ठेवत त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले, आऊसाहेब, आम्ही तुम्हालाही सती जाऊ दिलं नव्हतं आणि आम्ही आता आमच्या येसुबाईला सुद्धा सती जाऊ देणार नाही. तसे येसूचे पिता पिलाजीराव शिर्के हात जोडत समोर आले. त्यांच्यासोबत येसूच्या माता मणिबाई सुद्धा होत्या. दोघांनी राजांसमोर हात जोडले आणि पिलाजीराव धीम्या आवाजात म्हणाले, राजे, आम्ही तुमच्या भावना समजू शकतो, पण आमच्या जावयाचा आत्मा असा भटकत राहणे आम्हाला पटणार नाही. आम्हालाही येसू तेवढीच प्रिय आहे जेवढी तुम्हाला. उलट तुमच्यासारखा सासरा आमच्या लेकीला मुलीसारखाच जीव लावतो याचा आम्हालाही लाखमोलाचा आनंद वाटतो. पण पण आमची लेक रोज तीळ तीळ तुटते, रात्री अपरात्री दचकून उठते, म्हणते शंभूराजे तिला आवाज देतात. कधी एकटीच रडत बसते तर कधी तासन तास महादेवाला पाणी घालत बसते. तुम्हीच सांगा राजे, असं खुळ्यागत वागणं योग्य की शंभूराजांच्या आत्म्याला सद्गती लाभावी म्हणून सतीचं पुण्यकर्म करणं योग्य? अहो पिलाजीराव, मी तुम्हाला कसं सांगू की आमचे पुत्र आणि तुमचे जावाई शंभूराजे जिवंत आहेत. कसलाही स्वर नसलेलं राजांच्या मनातलं हे वाक्य मनातच विरघडून गेलं. तसा त्यांनी शांतपणे आवंढा गिळला आणि येसुबाईकडे पाहिलं. यात्रेतल्या बाहुलीसारख्या दिसणाऱ्या पांढऱ्या साडीतल्या येसूचा निरागसपणा राजांच्या डोळ्यात खोलवर चितारला गेला. तसं जवळ जात त्यांनी येसूला आपल्या हाताशी धरलं आणि सभोवती उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाहत दात ओठ खात म्हणाले, आमच्या येसूनं सतीधर्म पाळावा असं ज्याला कुणाला वाटत असेल त्याने समोर यावं आणि माझ्या हातून येसूला चितेकडे घेऊन जावं. बघतोच एका एकाला मी. राजाचा श्वास उष्ण झाला होता. सर्वांग क्रोधानं तापलं होतं. डोळ्यातून ठिणग्या उडत होत्या. तशाच ज्वालामुखी नजरेनं राजे एकेकाकडे पाहत होते आणि प्रत्येकाची नजर झुकत होती. सगळ्यांच्या नजरा खाली झुकल्या तसे राजे येसूसोबत दमदार पावलं टाकत राजगडाच्या कड्याजवळ गेले. उत्तरेकडे आग्र्याच्या दिशेने तोंड करत त्यांनी हात जोडले, मंद शांत श्वास घेतले, काळजातला क्रोधाग्नी शांत केला आणि धीर एकवटत मनातल्या मनात बोलू लागले, शंभूबाळ, चिंता करू नका. तुम्हाला रोखून धरेल अशी सल्तनत अजून या हिंदुस्थानात तयार नाही झाली. मुघली पिंजऱ्यातून सही सलामत निसटून तुम्ही आऊसाहेबांसमोर येणार याची आम्हाला खात्री आहे. लवकरच येसूबाई, पुतळाबाई, सोयराबाई, तुमची धाराऊ साऱ्या जणी तुमच्यासमोर असतील, हा आमचा शब्द आहे.
काय करून बसलो आम्ही हे? एकाच वेळी किती जणांच्या जीवाची बाजी लावतो आहात. आऊसाहेब, तुमचे शंभूबाळ सलामत आहेत. पुतळा तुझा शंभूबाळ मरण पावला नाही. यसू पोरी, तुझं कुंकू अजूनही शाबूत आहे. हे आम्ही कुणालाच सांगू शकत नाही. सांगणार तरी कसं? असं मनातल्या मनात म्हणत महाराजांनी आऊसाहेबांच्या चरणाला स्पर्श केला. तोच आऊसाहेबांच्या मुखातून बाळ शंभू हे शब्द तरंगले. हे शब्द ऐकताच राजांचा हुंदका दाटून आला. राजांनी मोठ्या ताकदीने तो हुंदका आवरण्याचा प्रयत्न केला, पण मुलाची वेदना आईला नाही समजणार तर कुणाला समजणार? झटकन आऊसाहेबांनी डोळे उघडले आणि चिंतातूर चेहऱ्याने राजाकडे पाहत म्हणाल्या, शोभा, तुझी तब्येत तर बरी आहे ना बाळा? तुला उबदार काळा करून देऊ का रे? आऊसाहेब, आऊसाहेब, आम्ही जिवंत आलोत याचा आनंद होण्यापेक्षा शंभूराजे मृत झाले याची तुम्हाला ज्यादा दुःख वाटते, असं का? आम्ही तर तुमचे पुत्र आहोत ना, मग तरीही तुम्हाला आमच्या जगण्याचा आनंद नाही, शंभूराजाच्या मृत्यूस तुम्ही कवटाळून बसला आहात. राजे असे म्हणताच कोमेजल्या चेहऱ्यावर स्मित आणत आऊसाहेब म्हणाल्या, आम्हाला बरं वाटावं म्हणून तुम्ही जे शब्दांची कोटी करता आहात ना, हे आम्हास उमजते आहे शिवबा. पण तुम्ही जादा तकलीफ करून घेऊ नका. आम्ही जिवंत आहोत ते तुमच्यासाठीच. आमचे श्वास सुरू आहेत ते केवळ तुमच्यासाठी शिवबा. आम्हाला शंभूराजांची एवढीच आठवण येत असती तर आम्ही श्वास बंद करून केव्हा शंभूराजापाशी गेलो असतो. आऊसाहेब, आऊसाहेब, अहो हे काय बोलताय तुम्ही? भावनांच्या साखळदंडात अडकून राजकारभार चालत नाही हे तुम्हीच आम्हाला शिकवलं ना? आणि तुम्ही स्वतः भावनांच्या फेऱ्यात स्वतःला लपेटून घेताय. तुम्हीच असं केलं तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहावं? आऊसाहेबांनी मोठं बळ एकवटत आपला हात उचलला आणि महाराजांच्या हातावर ठेवला. आऊसाहेबांच्या त्या थंडगार हाताचा स्पर्श महाराजांना भयान वाटला. ना त्यात कसली ऊब ना कसली सजीवता. महाराजांची जीभच सुकली. शिवबा, आम्हाला माफ करा, पण या क्षणी आमच्यातल्या आजीने आमच्यातल्या आईला पराभूत केलं आहे. तुमच्यासाठी आम्ही फक्त तुमची माता आहोत, पण शंभू बाळांसाठी आम्ही माता आणि आजीही आहोत. आईचं वय वाढत जातं, पण आजीचं वय वाढत नाही बाळा. आम्ही तुर्तास इथंच आहोत राजे, पण पुढच्या क्षणी इथं असू की आमच्या शंभू बाळासोबत हे आम्ही जाणू शकत नाही. आम्हाला माफ करा शिवबा. तसे राजे गुडघ्यावर बसले आणि आऊसाहेबांच्या डोळ्यात पाहत म्हणाले, आऊसाहेब, आऊसाहेब, आम्ही तुमच्याशी खोटं बोललो. आऊसाहेब, शंभूराजे जिवंत आहेत, त्यांचा मृत्यू झालेला नाही, आजही ते सही सलामत आहेत. राजे असं म्हणताच आऊसाहेबांच्या मुखावर मऊ स्मित तरळले. हळूवार आवाजात आऊसाहेब म्हणाल्या, मूल कितीही मोठं झालं तरी आईसाठी लहानच असतं म्हणतात ते अगदी खरे. आपली आई मृत्यूच्या उंबरट्यावर आहे याची जाणीव होताच खोटं खोटं बोलून तिला मृत्यूपासून माघारी बोलवण्याचा तुमचा हा बालिश कारभार आम्हाला आवडला राजे.
तसे राजे निर्धारांना नकार देत म्हणाले, आऊसाहेब तुम्ही समजता तसं नाही. खरंच शंभूराजे जिवंत आहेत. आम्ही त्यांच्या मृत्यूचा देखावा केला कारण त्यांची वाट सुकर व्हावी. आम्ही त्यांच्या मृत्यूचे नाटक रचले आणि सर्वांना विश्वास पटावा की शंभूबाळ हयात नाही, ते मरण पावले. तसं केलं तर ही खबर औरंगजेबांपर्यंत पोहोचेल आणि शंभूबाळांना माघारी येण्याचा रस्ता मुलायम होईल. फक्त यासाठीच यासाठीच आम्ही हे सगळं कुंभाड रचलं. आम्हाला माफ करा आऊसाहेब. असं म्हणत राजांनी आऊसाहेबांचा हात स्वतःच्या गालावर लावला आणि ते धाय मोकलून रडू लागले. राजांच्या डोळ्यातून ओघळणारे तप्त गरम अश्रू आऊसाहेबांच्या बोटांमधून धावू लागले. थंडगार पडलेल्या दगडधोंड्यातून गरम पाण्याचा झरा वाहावा आणि झऱ्याच्या उबेने त्या दगडांमध्येही लवचिकता यावी तशी लवचिकता आऊसाहेबांच्या शरीरात उमलली आणि त्या थेट उठूनच बसल्या. तशा आऊसाहेब भानावर आल्या आणि म्हणाल्या, शिवबा तू काय म्हणतोस तुला समजतंय? अरे आता तर पोटच्या पुत्राचा दशक्रिया विधी केला ना रे तू. नैवेद्य ठेवला, बोटामध्ये दर्प बांधला, पिंडदान केलं, एवढंच काय तर पिंडाला कावड्याने सुद्धा स्पर्श केला आणि आता तू म्हणतो शंभूराजे जिवंत आहेत? असं बोलण्याआधी तुझी जीभ जड का नाही झाली रे? आमच्यासमोर याउपर दुसरा पर्यायच नव्हता आऊसाहेब. आम्ही तुमचे पुत्र आहोत आणि तुमच्याच आदर्श व्रत संस्कारात तयार झालो आहोत. पण आम्ही ज्या औरंगजेबाला शह देऊ पाहतो तो साधासुधा पहाड नाही, हजारो तलवारींच्याही ठिकऱ्या उडाव्या असा तो कातडी पहाड आहे. म्हणून आम्ही बुद्धिखेळातल्या व्यूहरचना आखत हे कुंभाड रचलं. आम्हाला माफ करा हवं तर आऊसाहेब. तसं गंभीर नजरेनं राजांकडे पाहत आऊसाहेब म्हणाल्या, राजे, शंभूबाळ जिवंत असल्याची खबर देऊन आमच्या भेटीला येणाऱ्या यमराजाला तुम्ही परतवून लावलं. आता कसोटी तुमची. आम्हाला आमचे शंभूराजे सुखरूप हवेत. त्यांच्या अंगावर आलेल्या एकेका ओरखड्यांची किंमत त्या औरंगजेबाला भोगावी लागेल याची तजवीज करून ठेवावी. औरंगजेब भलेही स्वतःला पृथ्वीवरचा सर्वश्रेष्ठ राजा समजत असेल, पण त्याला झोपही लागणार नाही याची सोय तुम्ही करून ठेवावी. राजे होकार देत लांब उत्तर दिशेकडे पाहू लागले. त्यांच्या डोळ्यातील व्यूहनीती केवळ त्यांनाच समजत होती.